नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज आपण हे इथं थोडा जे गहू टोकन यंत्राच्या सहाय्याने लावलेला आहे. थोडा थोडा आता कुठं कुठं आपला गहू दिसत आहे. उद्याच्याला थोडा आपल्याला क्लिअर दिसायला लागन गहू आपला. तरी आता आपण हे इकडं थोडा वापसा झालेला आहे, तर आज आपण याला पाळी घालून घेऊ, जेणेकरून थोडं म्हणजे माती मोकळी झाली की थोडं लवकर वाळण रान पण. तर हे काल आपले थोडे विडरचे हे इथला एक नट होता, हे इथं एक, तर ते कटलेला होता. तर आज आपल्याला इथला नट एक बसवायचा आहे. आवताचा एक इथला एक नट पाडलेला होता, तर हे पण बसवायचं आहे. आता पहिल्यांदा आपण हे नट बसवून घेऊ व नंतर हे जे आपलं साऱ्यासाठी जे हे बांधलेलं होतं हे पहिल्यांदा काढून घेऊ. नंतर पाळी घातल्याच नंतर हे बांधून आपण हे असंच नंतर हे दावं हे पोतं हे बांधून नंतर अशाच साऱ्या हे आपण काढून घेऊ. पहिल्यांदा एवढ्या ह्याला आपण हे करू, पाळी घालून घेऊ.
हे नट नाही बसत म्हणलं, बसन हे मोठा पण नाही बसत. पुढे लांब कनट जरी झालं तर काही नसेल अडथळा, काय अडचण नाही.
काय कुठं काय अडचण नाही येत त्याला काहीच.
हो, बार काय ह्या पुढे पण मी म्हणलं पुरायचा नाही.
नाही लांब हे इकडं ह्याला असलं एक तिथं होतं गड्या वायसर.
वायसर काय ते वायसर होतं.
थांबा थांबा. हे थोडे नट ढिल्ले झालेले होते, त्यासाठी आता आपण हे फिट करून घेत आहोत. व खालचा एक नट होता तर हे तर तुटूनच गेला होता. आता हे वायसर ते टाकून एक नट आपण ह्याला बसवून घेऊ.
आवळायला कसं काहीच कळ ना. वायसर वायसर कुठे? पुन्हा वायसर आहे का डबल? का वायसरच्या ऐवजी नट टाकू?
टाका.
थोडं वेगळं लागतं ना.
बस का?
बस होईना. आता ह्यो टाका. ह्यो टाकल्यावर पण डबल आवडतं.
ते दोन नट जाम झाली का मधल्याला काहीच नीट राहत नाही.
आता हे आपण इथला नट बसून घेतलेला आहे.
वरच्याला हात मारू.
आता हे दुसरे पण आपण नट काही जर हे समोरचे पण जे ढिले झालेले असले ते एकदा ह्याला पण हात मारून घेऊ. आता हे आता आपण हे आपला वखर जे आहे आता ह्याला इथं असं जोडून घेऊ. आता हे नट हे फिट केलेले आहे.
दाब हँडल खाली कचरा.
आता आपण चालू करून हे वखर आणून घेऊ.